नमस्कार मंडळी, रामराम. आज मी थोडा वेगळ्या विषयावरती व्हिडिओ घेऊन आलेली आहे. मेहंदी कशी भिजवायची जेणेकरून आपल्या केसांना छान असा रंग येईल आणि केससुद्धा आपले शाईन करतील, यासाठी मेहंदी कशी भिजवायची आणि मी मेहंदी कशी भिजवते याचा व्हिडिओ मी घेऊन आलेली आहे. तर पहा, मेहंदी भिजवण्यासाठी मी वापरते इथे जास्वंदीची फुलं, त्यानंतर जास्वंदीची पानं, कढीपत्त्याची पानं आणि आवळा घेतलेला आहे मी एक. तर माझे केस छोटे आहेत त्याच्यामुळे मी थोडेच घेतलेले आहेत. तुम्ही तुमचे केस जर मोठे असेल तर तुम्ही जास्त पानं फुलं घेऊ शकता. आता इथे पहा, जास्वंदीची फुलं, जास्वंदीची पानं आणि ही कढीपत्त्याची जी पानं आहेत ती स्वच्छ अगोदर पाण्याखाली धुवून घेतलेली आहेत आणि मग ती घेतलेली आहे, कारण त्याच्यावरती धूळ वगैरे बसलेली असते ना, तर ती स्वच्छ धुवून घ्यायची. आता पहा, इथे सगळे मी एकत्र केलेलं आहे. एका भांड्यामध्ये करा, तुम्ही पातेल्यात करू शकता. तर मी इथे कढई घेतलेली आहे. कढईमध्ये पहा, मी इथे एक आवळासुद्धा तो जो आहे तो किसून घेतलेला आहे आणि लवंगसुद्धा घेतलेले आहे, कारण तुमची स्कॅल्प जर इची असेल, म्हणजे खूप खाज सुटत असेल केसांमध्ये, स्कॅल्पमध्ये, तर तुम्ही लवंगसुद्धा टाकू शकता आणि त्याच्यामुळे तुमचा जो इचीनेस आहे तो जाऊ शकतो. आता याच्यामध्ये मी साधारण एक 1.5-2 ग्लास पाणी मी टाकलेलं आहे, एक तांब्याभर पाणी मी टाकलेलं आहे. आता मी काय मोजलेलं नाही ते पाणी, अंदाजे मी एक तांब्याभर पाणी टाकलेलं आहे आणि गॅस चालू करून द्यायचा आहे. त्याला मस्त उकळी येऊ द्यायची आहे की जेणेकरून त्याचा जो एक्स्ट्रॅक्ट असतो तो उतरायला पाहिजे पाण्यामध्ये. आणि इथे पहा, मी 2 चमचे हे पण टाकते, चहा पावडर पण टाकते, जेणेकरून रंग सुंदर येईल आणि तो जास्त दिवस टिकून राहतो. 2 चमचे हे झाली, चहा पावडर झाली. आता याच्यामध्ये आणखीन गोष्टी ॲड केल्या होत्या, ते शूट करायचं राहून गेलं. तर याच्यामध्ये मी 1 चमचा जवससुद्धा टाकलेला आहे आणि 1 चमचा कांद्याचं बीसुद्धा टाकलेलं आहे, कलोंजी असं म्हणतात, तर ते सुद्धा मी 1 चमचा टाकलेला आहे. कारण मेहंदीने काय होतं तर केस आपले ड्राय होतात, तर ते ड्राय पडू नयेत यासाठी जवस घातलेला आहे, जेणेकरून केस छान मुलायम राहतील असे. आता पहा, हे पाणी आपल्याला गाळून घ्यायचं आहे आणि या पाण्यामध्येच आपण मेहंदी भिजवायची आहे. दुसरं पाणी वापरायचं नाही, गरज पडली तर आपण वापरू शकतो, पण मी त्याच पाण्यामध्ये मी हे भिजवते. आता पहा, हा पूर्ण गाळ जो आहे तो मस्तपैकी पिळून घ्यायचा आणि तो वापरायचा, म्हणजे वेस्ट आपल्याला कुठलीच गोष्ट वेस्ट नाही घालवायची. आणि हा जो चोथा राहिलेला आहे, या चोथ्याचा वापर आपण as a scrub, body scrub म्हणून वापरू शकतो. मस्त रिझल्ट येईल, बॉडी मस्त पॉलिश होईल, बाथरूम थोडंसं घाण होईल पण ठीक आहे, बॉडी मस्त तुमची स्क्रब होऊन निघेल. आता हे पहा, मी इथे लोखंडी कढईमध्ये भिजवलेली आहे. आता लोखंडी कढईमध्ये का भिजवायची, तर लोखंडाच्या कढईमध्ये भिजवल्यामुळे लोह भेटतं आपल्याला. तर माझ्याकडे कढई नव्हती, तवा होता, तर मी लोखंडी तव्यामध्ये ते भिजवून घेतलेलं आहे. आता इथे पहा, ओव्हरनाईट हे ठेवल्यानंतर असा मस्त रंग आलेला आहे. म्हणजे त्या लोखंडाने त्याचं लोह जे आहे ते सोडलेलं आहे. आणि मग हा पॅक बघा किती सुंदर तयार झालेला आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आणि ते आपल्या केसांना लावून घ्यायचं आहे. केससुद्धा व्यवस्थित लावून घेतला आपण, बन त्याचा तयार केला तर केस एकमेकांमध्ये अडकणार नाहीत. व्यवस्थित असा बन तयार केला आणि लावून घेतला. आणि हे पहा, दुसऱ्या दिवशी मी धुतले केस, तर माझे केस कुठेच ड्राय पडलेले नाहीत. तर तुम्हाला वाटत असेल तुमचे केस खूपच ड्राय आहेत, अगदीच म्हणजे खूपच ड्राय आहेत, तर तुम्ही खोबरेल तेल पण टाकू शकता त्याच्यामध्ये आणि दहीसुद्धा ॲड करू शकता. तर मी